Good morning. तर बघा पूर्ण अंधार दिसतोय तुम्हाला. चहा पाणी झालंय, आता चपात्याही केल्यात, भाजीही केल्या. तर का कढई पण तशीच आहे गॅसवर आणि पूर्ण अंधार दिसतोय. घर शाकरायला घेतले, ट्रॅक्टर असं दारात आडवा लागलाय, पाचाट बरोबर घरावरच टाकतो, त्याच्यामुळं ना पूर्ण अंधार दिसतोय घरात. हो का इकडं सगळा राडा घातलाय दारात. बघा ट्रॅक्टर लावून सगळं पाचाट बिचाट सगळं खाली पाडले, पार कुजून गेलं होतं आणि एकदम पाणी पडत होतं. ते घर नाही गळत पण ते घर गळत आहे ना, पूर्ण खालनं ओलं होऊन गेलं होतं ते घर. त्याच्यामुळं हे अशी सगळं काढून इथं आणून ठेवलं. हो का इकडं मोठ्या घरात, एकाच घरात जास्त राडा होता, कपडे नेईन सगळं स्वयंपाकाने येईन एकाच घरात म्हणल्यावर सगळा राडा होत होता. त्याच्यामुळं घर शाकरायला घेतलंय आता. मी स मी काय अजून बाहेरच गेलो नाही. बाहेर गेली का लगेच मला पाच आठ हिन टाकायला लावते, त्याच्यामुळं घरात कोण येत नाही. सगळा अंधार झाला घरात, बाकीची सगळी बाहेरच कामाला लागले. मी काय अजून बाहेर गेले नाही, जाणार पण नाही. एक दीड तास जाणार नाही. चट करतात बरोबर. सगळं आपणच करायचं, सगळं आपणच करायचं. चट करून दे. नुसती फिरत येतं, इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं जा, सगळं आपण वैताग डोक्याचं नुसतं ही होतंय सगळ्यांना सांगून सांगून. कालच म्हणलं राहू द्या म्हणलं ते घर जाऊ द्या, आख पडून जाऊ द्या. त्याच्यामुळं आज बरोबर सकाळ सकाळ सगळी कामाला लागले. बरं अजून कोणच जेवलं नाही. नाड्या नऊ साडेनऊ वाजल्या तर चहा पाणी पिल्या, स्वयंपाक झालाय पण कोणच जेवलं नाही. लागू द्या कामाला, करू दे सगळ्यांना काम. जाणारच नाही बाहेर, नाही तर म्हणते ना आता स्वयंपाक झालाय आता चल ह्या कामाला लाग. त्याच्यामुळं काय मी जाणारच नाही लवकर बाहेर. करते तर बरोबर आहे. काय गड्यांची कामं पण आपण बाया माणसानेच करू लागायची, तेव्हा करतात तर करून द्यायचं, नाही लय हे करायचं. आपणच प्रत्येक काम करायचं. मग त्यांना काय लगेच होत्यानं मोकळीन जात्यानं कुठंतरी फिरायला. तर तिथं पण पाचट लावा लागणार. मला पण ही भांडी घासायची, एवढी भांडी पडल्यात स्वयंपाकाची आणि कपडे धुवायच्यात पण क कपड्याला टाकीत पाणीच नाही, सगळं संपून गेले. आवाज जर आला तर म्हणताना बरं झाली मोकळी, व्हिडिओ काढायला लागली आज बसून, चल ये बाहेर पटकीन. चला दाखवते मी तुम्हाला कसं कसं शेकारत्यात, कसं ती अख्खं छपरा छपरावरचं पाचाट सगळं कुजलेलं होतं आणि ते सगळं काढून खाली टाकलंय आणि नवं पाचाट वरनं टाकायला लागले. ती पिवळा तळवट आणून पिवळा तळवट टाकलाय वरनं आणि मग मी बाकीचं काम करायला लागले. चला दाखवते. तर बघा इकडं घर शेकरायचं काम चालू आहे. दोघं जण सपरावर आहेत आणि दोघं जण टेलरमध्ये इथं. मी काय बाहेर आलेच नव्हते. मी जर आले असते तर मला पण काहीतरी काम लावलं असतं. की कमी कमी वजनाचे लावले तर छपरावर, कारण की जास्त वजनाचे <laughs> जात्यान खाली पडून बिडून काही पण होऊन, त्याच्यामुळं ही कमी वजनाचेच वर लावले ते तिकडून. आणि इकडं ना ही चांगलं दहा पंधरा दिवस आणून टाकलं होतं पाचाट आणि ते भिजलं आणि बरोबर भिजून खाली चोप चोपल्या गेलं खाली. आणि मग तिनं आता जाम शाप बसलं हो का इकडून पण मागणं पण असं हे करून घेतलं ते आता शाप बसलंय. पहिलं आणलं असतं असं शेकरा शेकारलं असतं ना तर ती असं हे झालं असतं, पण आता पावसाने चोपून ठेवल्यामुळं ते बरोबर बसलंय. आता हे मला शेकरायचं झालं ना सगळा ही पाला पाचोळा गोळा करून लांब नेऊन टाकावं लागणार आहे, नाहीतर ना खूप जास्त ही घा घाण झाली. आणि पाऊस जर आला तर हे असंच राहील सारे घाण आणि हे. एकतर मच्छर कमीच आहे तर पाणी इकडून इकडून साचलंय, त्याच्यामुळं मच्छर पण लय वैताग द्यायचा. हो का ही पहिला बुका कसा काळा भंगार, पहिल्या पाचाटाचा बुका अख्खा खाली काढून टाकला या दाताळाने वरांनी ओढून ओढून, मग ही नवीन पाचाट वर टाकलं या. आता हे बसले तर पाणी भरून थोड्या वेळ अजून बरंचसं काम आहे ह्यांना. थोडंसं पाचाट राहिलं ती पण वर टाकून द्यायचं. म्हणलं कशाला वायाला तरी घालवता म्हणलं, हाय एवढं त्या टाकून म्हणलं उगाच नका. आणि खालचं गोळा करून ते थोडीशी एखादी पेंडी हे करून मला एका साईडला लावायची. तिकडून पण वारा आलं का थोडंसं हे होतंय, वारला का हो का इकडं ह्या साईडने लावायचं आहे थोडंसं. आणि मग ही सगळं आता राहिलंय थोडंच राहिलंय. आता ही ह्यांचं झालं का अजून जेवण कोणीच केलं नाही. जेवण करून पहिलं मी सगळं गबाळ भरून टाकणार आहे. आणि वारं नाही सुटलं म्हणजे बरं होईल, नाहीतर वारं तर सुटलं ना तर किती पण झाडून गोळा केला ना तरी पण तर ते पुन्हा राडा होत असतो अजून. झालं आता, आता बराचसा राडा पडलाय, किती वेळ लागतो काय माहिती. हे पण सगळं हे खाली दिसतंय ना काळं, ही काळा भुसा ते पहिल्या पाचाटाचा एकदम जड म्हणजे लय असा भुगा होऊन एकदम पारी भुगाचं कुट्टी केल्यासारखं झालंय ते कुजून कुजून पावसाने, त्याच्यामुळे ते लय जड लागते. मोठं काहीतरी पाटी पिटी घ्यावं लागेल आणि त्यात भरून लांब नेऊन टाकावं लागेल, जवळ पण टाकावं लागत नाही. मच्छर खूप झाले तर अजून त्याने पण जास्तच अडचण, त्याच्यामुळे तिकडं घरामागं निघून नेऊन मागं टाकावं लागेल तिकडं. आता खाली ना पाणी साचलं असं टेलरमध्ये ते थोडं ओलं ओलं निघायला लागलं पाचाट. तर चला आता झालं ह्यांचं पण, आता मला म्हणजे ह्यांना जेवण बिवणं द्यावं लागते ना. आता भुका लागल्या तर पार बारा वाजून गेल्या तर भुका लागल्या असत्या ना, सकाळपासून चालूच आहे ह्यांचं काम. तर चला टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.